भारतीय स्वातंत्र्य दिन साजरा करून निर्भीड ज्योत पत्रकार फाउंडेशन या संस्थेचा तिसरा वर्धापन दिन 21 सप्टेंबर रोजी येत आहे. तो साजरा करण्यासाठी सभा आयोजित करून वर्धापन दिन नियोजन समिती गठीत करण्यात आली. पुढील प्रमाणे नियोजन समिती गठीत पदाधिकारी: अध्यक्ष योगेश घोलप, संस्थापक अध्यक्ष तथा मुख्य संपादक, महिला अध्यक्ष निलिमा घोलप, रोखठोक रणरागिणी न्यूजचे कार्यकारी संपादिका, उपाध्यक्ष प्रकाश गांगुर्डे व महिला उपाध्यक्ष कविता नवाळे, सचिव डॉक्टर प्राध्यापक अशोक पगारे, कार्याध्यक्ष रमेश गणकवार, कोषाध्यक्ष मनीष मुथा, सभासद नानाजी खैरनार, प्रेस रिपोर्टर इम्रान शेख, निर्भीड न्यूज ज्योत न्यूजचे संपादक वर्षाताई अहिरे, मनीषा जाधव, मनोज भावसार, नंदा ढोले, फरीदा शेख आदींची सर्वानुमते निवड करण्यात आली. निर्भीड ज्योत पत्रकार फाउंडेशन, रोखठोक पोलीस टाइम्स न्यूज, निर्भीड ज्योत न्यूज, निर्भीड पोलीस टाइम्स न्यूज, रोखठोक रणरागिणी न्यूजचे संस्थापक अध्यक्ष तथा मुख्य संपादक योगेश घोलप व त्यांचे पदाधिकारी उपस्थित होते. निर्भीड ज्योत अन्याय अत्याचार निर्मूलन संघाच्या नंदा ढोले, प्रदेश कार्याध्यक्ष वर्षा हिरे, उत्तर महाराष्ट्र उपाध्यक्ष फरीदा शेख, ग्रामीण जिल्हा अध्यक्ष वनिता जाधव, उत्तर महाराष्ट्र उपाध्यक्ष रोखठोक रणरागिणी न्यूजचे कार्यकारी संपादिका निलिमा घोलप, कविता नवाळे, क्राईम रिपोर्टर, निर्भीड ज्योत न्यूजचे संपादक इम्रान शेख, प्राध्यापक अशोक पगारे, उपसंपादक रमेश गणकवार, उपसंपादक निर्भीड पोलीस टाइम्स न्यूजचे मनीष मुथा, नानाजी खैरनार, प्रेस रिपोर्टर वनिता जाधव, उपाध्यक्षा पल्लवी निकम, कविता उगले यांच्या उपस्थितीत स्वातंत्र्य दिन साजरा करून रमेश गणकवार यांनी स्वातंत्र्य दिनपर शुभेच्छा दिल्या आहे. माननीय योगेश घोलप यांनी सर्वांचे पुष्पगुच्छ देऊन स्वागत केले.
पत्रकारितेला लोकशाहीचा चौथा स्तंभ मानलेला आहे आणि हा चौथा स्तंभ पेनाच्या माध्यमातून मजबूत असतो. न्याय देण्यासाठी तो पुढाकार घेतो. समाजातला आपण एक सेतू म्हणून घटक आहोत की कुठली असणारी बातमी ही समाजापर्यंत पोहोचवली गेली पाहिजे आणि समाजाने त्यावर काय केलं पाहिजे की उठाव घेतला पाहिजे, जागृत झालं पाहिजे. सांगण्याचं तात्पर्य असं की जर ही चळवळ, स्वातंत्र्याची चळवळ ह्या पुण्यामधून सुरू झाली, पुण्यामध्ये अनेक जे क्रांतिकारी सुरू झाले, त्याच्यातून उदयास आले आणि त्याचमुळे या भारताला जसं स्वातंत्र्य मिळालं, तसंच या तळागाळातील लोकांना न्याय मिळवून देण्यासाठी हे पत्रकार फाउंडेशन काम करतं. म्हणून घोलप सरांचं मी पुनश्च अभिनंदन करतो व तुम्हा सर्वांना 15 ऑगस्ट दिनाच्या लाख लाख शुभेच्छा देतो. धन्यवाद.